रामकृष्ण हरी. रामनवमीच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कसे आहात सगळे? मी आशा करते ईश्वर कृपेने तुम्ही सगळे खुश असाल, स्वस्थ असाल, निरोगी असाल आणि असंच तुम्ही राव हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. मी जान्हवी आजही मी तुमच्यासाठी रामनवमीमुळं एक छोटीशी कथा आणली आहे. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं, जर कथा ऐकून तुम्हाला वाटलं तुमच्या आयुष्यात काही बदल करावे तर ते नक्की करा. बाकी ईश्वराची इच्छा आणि ईश्वराला समर्पित आहे. तर मी माझ्या कथेला सुरुवात करते. एक राणी असते, तिचं नाव असतं परमैशी राणी. परमैशी राणी आणि राजा, तिचा जो पती असतात ते एक दिवशी एका तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जातात आणि तिथे ऋषीमुनींचा होम हवन हे चाललेलं असतं. ऋषीमुनींचे अनेक जे काही ईश्वर प्राप्तीची साधना आहे ते तिथे त्यांची चाललेली असते. राणीने एक दिवशी पाहिलं की ते ऋषी होम हवन करतात, ते ईश्वर प्राप्तीच्या वेगवेगळ्या साधना करतात. ते त्यावेळी राणीला इच्छा झाली की मला तिथं जायचंय, मलाही ती साधना करायची आहे, मलाही ईश्वर प्राप्ती करून घ्यायची आहे, मोक्षपर्यंत जायचं आहे, मलाही त्या ऋषीमुनींची सेवा करायची आहे. तसं राजा आला. राजा आल्यानंतर राणीने तिच्या भावना ज्या आहेत त्या राजासमोर व्यक्त केल्या की मला त्या ऋषींसोबत जायचं आहे, तिथं जाऊन साधना करायची आहे, त्या ऋषीमुनींची सेवा करायची आहे, होम हवन करायचे आहे, मला तुम्ही जाऊ द्या. त्यावेळी राजाने म्हटले की तू या राज्याची राणी आहेस, तुला तिथं जाऊन सेवा करता येणार नाही, तुला तिथं जाता येणार नाही, होम हवन करता येणार नाही, कारण तू या राज्याची राणी असल्या कारणाने तुला काही बंधनं आहे, तू करू शकत नाही. राणीला फार वाईट वाईट वाटलं, फार फार खूप रडली राणी. मध्यरात्र झाली, रडता रडता उठून रात्रीचीच उठून गंगेच्या काठी गेली. काठी गेल्यानंतर गंगेमातेला प्रार्थना केली की हे गंगामाता, माझा जो पुढचा जन्म असेल तो मला उच्च कुळात देऊ नको. क्षत्रिय कुळात जन्म झालेला होता ना तिचा, उच्च कुळात जन्म देऊ नकोस, मला सुंदरही बनवू नकोस, पण मला ऋषीमुनींचं सानिध्य लाभू दे, मला त्यांची सेवा करायला मिळू दे. असं कळकळीनं, तळमळीनं राणीनं त्या गंगे मातेजवळ मागितलं. गंगा मातेने तथास्तु म्हटलं आणि राणीनं त्यावेळी जलसमाधी घेतली. तिने त्या पाण्यात उडी मारली. राणीला पुढचा जन्म मिळाला, तो भिल्ल कुळात मिळाला, सगळ्यात खालच्या जातीत. आणि पण राणीचं मन, त्या मुलीचं मन हे नेहमीच अध्यात्माकडं, परमार्थाकडं हे झुकणारं होतं. तर काय करावं असं तिच्या आईवडिलांना वाटायचं नेहमी की ही पशुपक्ष्यांची भाषा बोलते, ही पशुपक्ष्यांसोबत बोलते, अध्यात्माकडं हे, आणि आमचं कुळ तर तसं नाही, पण ही का अशी? मग त्यांनी एका ऋषींना विचारलं. त्यावेळी त्या ऋषींनी सांगितलं की हिचं लग्न करून टाका तुम्ही. तशी तयारी झाली, तिचं लग्न जमलं. लग्न जमल्यानंतर बरेच काय त्याला प्राणी बळी देण्यासाठी, कारण भोजनाची व्यवस्था करण्यासाठी बरेच प्राणी तिथे आणण्यात आले होते. तिथं विचारलं की आईला विचारण्यात आलं की का ग हे कशासाठी एवढे जे प्राणी आणले आहे ते कशासाठी? त्यावेळी त्या मुलीच्या आईने सांगितलं की हे जे प्राणी आहेत ते तुझ्या लग्नात दावत द्यायची आहे, मेजवानी द्यायची आहे, त्या कारणाने ह्यांना आणले आहे. ह्यां यांना पचवून, ह्यां मारून पचवून काय ते करत असतील ते ते त्यांचं भोजन करून हे आलेल्या अतिथींना वाढण्यात येणार आहे. ती म्हणली माझ्या एका लग्नासाठी इतक्या प्राण्यांचा त्याग द्यायचा, इतके प्राणी बळी जाणार आहेत, मला लग्न नाही करायचं म्हणली आई, माझ्यामुळे ह्या मुक्या जीवांचा प्राणघात झालेला मी बघू शकणार नाही. रात्री ती मुलगी उठली आणि उठल्यानंतर जेवढे प्राणी आणले होते दावतसाठी तेवढे सगळे सोडून दिले आणि ती स्वतः एका जंगलात पळून गेली. तीच ही शबरी नावाची मुलगी होती. शबरी मग एका रा अरण्यात गेली. अरण्यात गेल्यानंतर जिथे एक छोटंसं तिने आश्रम पाहिलं. मग आश्रम पाहिल्यानंतर आता तर मी नीच कुळातली असल्यामुळं मला ऋषीमुनी त्यांच्या जवळ येऊ देणार नाही, त्यां माझा सहवास त्यांना मान्य नसेल, कारण मी नीच कुळातली. मग ती रोज आश्रम पहाटेच उठायची, दररोज रोज आश्रमातल्या सगळी साफसफाई करायची, अंगणातली, आश्रमाच्या अंगणातली साफसफाई करायची, फुले वगैरे आणून ठेवायची. हा नित्यक्रम तिचा चालू होता. आणि पण ऋषीमुनींना वाटायचं हे एवढं करतंय कोण?
कुणीतरी पहाटेच येते, ब्रह्ममुहूर्तावर येते आणि हे सगळं साफ करून जाते, फुलं वगैरे आणते, पूजेची सगळी तयारीही करून देते. कोण आहे? मग एक दिवशी शोध घेण्याचं ठरवलं की कोण आहे असं की जे हे करतं. त्यावेळी लक्षात आलं की शबरी नावाची त्यांना शब त्यावेळी ती मुलगी तिथे काम करताना त्यांना दिसली. विचारण्यात आलं की तू कोण आहेस? तर ती म्हणे मी शबरी आहे, भिल्ल समाजातील आहे आणि रोज येऊन इथे मी साफ करते, मी पूजेची तयारी करते, तुम्ही मला इथे राहून देणार नाही म्हणून मी लांब त्या झाडाखाली जाऊन राहते, झाडाच्या. तर मग बाकी तिचं वास्तविकता ऐकल्यानंतर बाकी ऋषीमुनी जे आहेत ते तिच्यापासून लांब सरकले, कारण ती नीच कुळातील असल्यामुळे. पण मातंग ऋषी तिथे होते. मातंग ऋषींनी तिला जवळ घेतलं, आपल्या कन्येप्रमाणे ती तिचा सांभाळ केला. तिला एका बापाचं छत्र ती तिला त्यांनी तिथे प्राप्त करून दिलं. मुलगी कन्या म्हणून तिला स्वीकारलं. अनेक वर्ष गेली, शबरीचा तिचा नित्यक्रम चालूच होता. मातंग ऋषींचं वय फार झालं. आता मग देह त्याग करण्याची वेळ आली. कधी ना कधी देह तर हा त्याग होणारच आहे प्रत्येकाचा. मग आता काय करायचं? मातंग ऋषींनी सगळ्या आश्रमातील लोकांना बोलवलं आणि सांगितलं की आता माझी देह त्याग करण्याची वेळ आली आहे, मी देह त्याग करत आहे. त्यावेळी शबरी रडायला लागली. एका पित्याला मी सोडून आले आणि आता ज्या पित्याने मला आश्रय दिला, ज्या पित्याने मला माझा इतके वर्ष सांभाळ केला, आता तो पिताही माझ्यापासून जाणार आहे. मी कुणाच्या आधारावर जगू? अशी तिथे कळकळ शबरी करू लागली. मी कुणाच्या आधारावर जगू? त्यावेळी मातंग ऋषींनी सांगितलं की तू कुणाच्या आधारावर जगण्या, तुला भेटण्यासाठी राम येणार आहे, तू त्या आधारावर जा. एक दिवस तुला भेटण्यासाठी राम येणार आहे. हे ऐकल्यानंतर शबरीला फार आनंद झाला. मातंग ऋषींनी आपला प्राण सोडला. मग जी वाट आहे, जे तिचं आश्रम होतं शबरीचं, ती रोज नित्यनेमाने ती पाऊलवाट फुलांनी सजवणं, आश्रमातली साफसफाई करणं, आणि राम आले तर त्यांना खायला काय द्यायचं म्हणून रानावनातली जी फळं आहेत तिथे आजूबाजूला फक्त बोरीचेच झाडं होते, त्याच्यामुळं ती बोरीत जास्त बोरीत ती घेऊन यायची. मग आता माझ्या रामाला कुठलं बोर आंबट लागू नये म्हणून स्वतः पहिली चाखायची आणि जे चांगले ते पात्रात टाकायची आणि जे आंबट आहे ते खाली टाकून द्यायची. कित्येक वर्ष झाले, जी तारुण्यातली शबरी होती ती म्हातार वयाला आली, दृष्टी अंधुक झाली, पण तिचा तो नित्यक्रम, तिची ती वाट पाहण पाहणं हे चालूच होतं की माझे राम मला भेटायला येणार आहेत, हे तिचं चालूच होतं. रोजची ती पाऊलवाट झाडणं, स्वच्छ करणं, पुन्हा ती पा पाऊलवाट फुलांनी सजवणं, पुन्हा रामासाठी फळं आणणं, हे हा तिचा रोजचा क्रम चालू होता. एक दिवशी ज्यावेळी सीतामातेचं हरण रावणाने केलं त्यावेळी तिला शोधत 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 असताना राम शबरीच्या आश्रमात आले. आश्रमात आल्यानंतर दृष्टी भले पुसट झाली होती शबरीची, पण तिने ओळखलं की राम आलेत. आल्यानंतर तिने त्यांना साष्टांग घातलं आणि किती वर्षांची वाट पाहण्याचं माझं फळ आज मला मिळालं हे तिला वाटलं. रामाला तिने आदराने आणलं, बसवलं, खायला नेहमीप्रमाणेच तिने जी बोर आणली होती ती दिली. ते पाहत पाहिल्यानंतर अर्धी बोर उष्टीत लक्ष्मणाच्या लक्षात आलं. ज्यावेळी राम खायला लागले बोर त्यावेळी लक्ष्मणाने अडवलं की खाऊ नका, ते उष्टे बोर आहेत, तुम्ही खाऊ नका. त्यावेळी रामाने तिथे लक्ष्मणाला म्हणलं, बोर उष्टेत पण त्याच्या मागचा भाव काय हा फार महत्वाचा आहे. ज्यावेळी तुम्ही कुठलाही कुठलीही गोष्ट ही तिथे भाव ठेवून करा, ती फार महत्वाची असते त्या परमेश्वराला. तिचा भाव एवढाच आहे की मला आंबट बोर लागू नये म्हणून ते उष्टी बोर आहे आणि तिच्यात त्याच्यात प्रेम आहे, त्याच्यात तिचा सात्विक भाव आहे आणि मला बोर उष्ट जरी असलं तरी ते मला जास्त आवडीने खाय आवडीने खाणार आहे मी. आणि ज्यावेळी तिथे मग शबरीला मोक्ष प्राप्त झाली, स्वस्वरूपाला शबरी तिथे प्राप्त झाली. इथे सांगायचं एकच की जितकं तुम्ही त्या ईश्वरावर प्रेम कराल तितक्या जास्त पटीने तो तुमच्यावर प्रेम.